बबड्या, गार्डनमध्ये साप. हे बघ, हे बघ, साप आहे बाब्या गार्डनमध्ये. हे बघ. बाबो, घेतोय का ब्राउनीला? काय करायचं पोरांचा, अवघड खेळ आहे सारा. हो, कुठून आला साप बाबड्या? मार मार मार. बाकीच्यांना काय घेणं देणं नाही. घरात साप घुसला नाही तर वाघ घुसला, एकटा फक्त बाबड्यालाच फक्त काळजी आहे. मार बाब्या, उचल उचल त्याला, उचल. नकली साप आणलाय. मार त्याला, मार. काय बाबड्या, ओढून आणतोय त्याला.
शंभूला आणि ब्राउनीला काय घेणं देणं नाही, साप निघो ना तर काय निघो. मार मार Babdya. <laughs> काय करत आहे गड्या? बघ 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 कसं चाललंय हे बघ. घरात साप निघलाय बाबड्या, कसं काय कुठून आला? तुझ्या गार्डनमुळेच आला वाटतंय मला असं वाटतंय. हे बघा हे दोघं जण, घ्या घ्या, काय करावं यांचं? एकट्यालाच घराची काळजी आहे. हो बाबड्या लय लांब आहे बाबा साप, लांब आहे. धरू कर मी, धरू कर बाब्या, धरू कर रे, देऊ टाकून इकडं, देऊ टाकून बाबू नको बाब्या, लांब होऊ नको, सरक सरक बाजूला, नाही सरक बाजूला, नाही नाही थांब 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 बाब्या, थांब थांब, मी धरतो. बरं बरं घे, तुझाच आहे, घे, तुझी शिकार आहे का? घे बाबा, खेळ खेळ खेळ, तू खेळ. Kingbabdya मी घेऊन जाऊ का त्याला? मी आला तो आता, सरक. नाही नाही थांब, अरे मी घेऊन जातो, थांब Kingbabdya, अरे थांब, सोड सोड तू, सोड सोड, अरे सोड सोड. नको नको बाब्या नको, अरे नको Kingbabdya, नको, सर सर फेकून देतो आता. गेला तो Kingbabdya, गेला तो. अरे अरे <laughs> ते बघ, बाबड्याला वाटतंय खरंच साप आहे. म्हणजे खरा साप जर आला तर हे काय सोडणार थोडी त्याला. Kingbabdya सरक, गेला तो, गेला, सोड सोड, मेला आता, मेला आता, नको काय, अरे नको, अरे मेला मेला तो.